लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा वाली हा कैवारी आला. नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला. आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला.
खरं तर या वर्षीचा वर्धापन दिन हा एक आगला वेगळा वर्धापन दिन म्हणून साजरा होत आहे. सालाबाद प्रमाणे दरवर्षी दोन ऑगस्टला पक्षाचा वर्धापन दिन जिल्ह्यानिहाय होत असतो, पण यावर्षी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पनवेल उरण या ठिकाणी आपण जासई येथे हा वर्धापन दिन साजरा करतोय. पक्षाचा वर्धापन दिन हा यावर्षी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य चिटणीस मंडळाने अधिवेशन घेतल्या कारणानं हे अधिवेशन आपण पनवेल आणि उरणशी निगडीत होतोय. या निमित्तानं मी कार्यकर्त्यांना विनंती करीन की आज या जासेला होणाऱ्या या भूमीमध्ये फार मोठ्या संख्येनं आपण उपस्थिती लावा आणि पक्षाचा जो एक विचार आहे, पक्षाचं जे उद्दिष्ट आहे, पक्षाचं जे ध्येय आहे ते घेऊन लोकांसमोर गावागावामध्ये जाऊन उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पनवेल उरणचा आमदार हा शेतकरी कामगार पक्षाचा होईल असा निर्धार घेऊन आपण या अधिवेशनातनं बोध घेऊया. पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये शरद पवार साहेब यांच्या हस्तेच आपण अधिवेशनाचं उद्घाटन सोहळा करतोय. याचं कारण शरद पवार साहेब आणि शेतकरी कामगार पक्षाचे ऋणानुबंध हे गेले अनेक कित्येक वर्षापासून आहे. स्वातंत्र्यापासून ज्यावेळी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली तेव्हा शरद पवार साहेब आणि त्यांचे सर्व कुटुंबीयही शेतकरी कामगार पक्षालाच मानणारी मंडळी होती. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचा एक आमदार असताना शरद पवार साहेबांनी जयंतभाई पाटील यांना उमेदवारी दिली, हे सुद्धा काही कमी नाही. त्याच्यामुळं आम्ही आमचं हे जे अधिवेशन आहे ते शरद पवार चंद्र साहेब यांच्या हस्तेच उद्घाटन करायला मागतोय आणि निश्चित या अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यभर शेतकरी कामगार पक्ष कसा पोचेल या दृष्टिकोनातनं भाई जयंतभाईंचे प्रयत्न सुरू आहेत.